परत एकदा श्री स्वामी समर्थ सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. बघा माझे मी काय केलेलं आहे, इथं दि तुपाचा दिवा लावलेला आहे आणि इथं तेलाचा दिवा लावलेला आहे. तर जुईची फुलं पण देवाला भेटते ती सकाळची माझ्याकडं. आपण नाही म्हणत जाई जुई मध्य दिशे गुलाब ओटून. चला तर आज मला स्वामीचा अभिषेक पण करायचा आहे. आज महत्त्वाचा गुरुवार पण आहे. अन्नपूर्णा देवी पण तांदळात ठेवलेली बघू शकताय तुम्ही. तर चला तर आता सुरुवात करूया आपण चपात्या बनवायला. तर मग इथं पळपट घेतलेलं आहे, इथं कणिक घेतलेली भिजून गव्हाचं पीठ, तेल घेतलेलं आहे वाटीत आणि तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर भाजी बनवून घेतलेली आहे आधीच. भाजी काय बनवली बघू शकताय तुम्ही. भाजी मी अशी सुकी बनवली. आधी मटकी घेतली, मटकी मीठ टाकून पाण्यात उकळून घेतली. तीन पाण्याने धुवून मटकी एकदम शिजून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. तीन पाण्याने धुवून मटकी शिजून घेतलेली आहे. आणि मटकी शिजून घेतल्याच्या नंतर ना तीन टोमॅटो कट करून ती तेलात फ्राय करून घेतले. तर जिरे टाकून तेल टाकलं, जिरे टाकले आणि तेलात टमा जिऱ्यात वरनं टोमॅटो टाकलेलं आहे. तर ते फ्राय करून घेतलेलं आहे. तर एकदम टोमॅटो असं इरगळून दिलेलं आहे तेलात मी, म्हणजे त्याचे फक्त साला उरल्या त्या. चला तर आता आणि परत ना मग हे सगळं मिक्स केलं आहे. आधी टोमॅटो टाकलं, मीठ टाकलं, हळद टाकली आणि नंतर वरनं मटकी टाकलेली आहे. तर हे एकदम भाजी न पाणी टाकता ही भाजी एकदम चविष्ट होते. अशा पद्धतीने बनवा. मी तर ती ह्याची रेसिपी तुम्हाला दाखवणारच आहे. चला तर आता चपात्या कशा बनवायच्या, आता नवीन मुलींना शिकायचं जर असेल तर ह्या चॅनलमध्ये नक्की भेट घ्या तुम्ही. तर ह्या चॅनलमध्ये तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटणार आहे इथं. चला मी सुरुवात करत आहे चपात्याला. चला आता मी चपात्याला सुरुवात करत आहे. तवा तर आपला गरम झालेलाच आहे. तर चपातीचा असा गोळा घ्यायचा आपल्याला तोडून शानी पिठाचा, दोन ते एक मिनटं पळपटावा असं आपल्याला एकदम एकजीव करून घ्यायचा. एकजीव झाल्याच्या नंतर असा गोळा बनवून घ्यायचा आणि पिठात बुडून घ्यायचा. बघू शकताय न मध्ये पीठ टाकता मी माझी चपाती कशी फुगते. तर ह्या टाईपची पण तुम्ही करू शकताय चपाती. आणि आपल्याला फक्त तेल लावून घ्यायचं आहे मध्ये. मी तेल लावून घेत आहे, तुम्ही तर बघितलंच आहे पीठ नाही टाकलेलं मध्ये. असे बनवून घेतलेली आहे मी त्रिकोणी चपाती.
फक्त अशी चपाती फिरली गेली पाहिजे. चपाती जर फिरली तर एकदम चपाती मस्त अशी फुगली जाते आणि मऊसूरत होते. ह्याच टाईपची तुम्ही चपाती करू शकताय. आणि दोनदा ते एकदाच पलटायचे आपल्याला, बार बार नाही पलटायची. मी शेगडी फुल करत आहे. लय सोपे नवीन मुलींना, ज्यांचं लग्न झालंय त्यांना स्वयंपाक येत नाही त्यांच्या करताना ही अशी चपाती बनवायची पद्धत आहे. बघू शकताय तुम्ही ना, अशाच टाईपची बनवू शकताय. आणि खरं तर कितीक तर मुली यूट्यूबवर बघून स्वयंपाक शिकत आहेत. बघू शकताय तवा गरम करून घेतलेला आहे मी. आता त्याच्यावर चपाती टाकून घ्यायची आपल्याला. दुसऱ्या टाईपची आता मी हे पराठ्याला घेतलेले आहे. साधा पराठा बनवायचा आहे आपल्याला. ते साधा पराठ्याला मी ही घेतलेलं आहे तोडून पीठ. आता साधा पराठा कसा बनवायचा आहे हे पण तुम्ही बघू शकताय. इथं पण आपल्याला पीठ वगैरे टाकून नाही घ्यायचं, त्याच टाईपची चपाती दुमतून घ्यायची आहे. बघू शकताय चपाती कशी फुगलेली आहे. न व्हिडिओ थांबवता बनवलाय मी, न पीठ टाकता चपाती बघा अशी फुगलेली आहे. बिलकुल पीठ टाकायचं नाही, पिठाचा वापर मी कसलाच केलेला नाहीये. चला तर आता पराठा कसा बनवायचा आहे.
चपाती भाजून झालेली आहे. तर आता हे मी पराठा घेतलेला आहे बुडवून छोटासा. ते पराठा पण बघू शकता तुम्ही कसा फुगला जातोय. तेल लावून घ्यायचंय वरनं आपल्याला. पराठा एक अंगी पलटला की तेल लावून घ्यायचंय. परत दुसऱ्या अंगी पलटल्यावर एकदा आपल्याला तेल लावून घ्यायचंय. लहान मुलांच्या आवडीचा हा पराठा. बघू शकताय कसा टम झालाय पराठा. फक्त ही कडा असतात ना, ही कडा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर ही कडे व्यवस्थित भाजली का म्हणजे पराठा छान लागतो. हे झाला बघा आपला साधा पराठा. चला तर आता मी काढून घेत आहे. तर बघू शकता ह्याला गडे कसे पडले, त्या गरम आहे. एक गडी आहे, तीन गडेचा पराठा झालेला आहे. तीन गडे पडलेले आहेत ह्याला. एकदम मऊ आणि एकदम लुसलुशीत ह्याला गडी पडलेली आहे. बघू शकताय तुम्ही, अशी गडी पडलेली आहे, बघू शकताय. ह्या टाईपचा पराठा आपला झालेला आहे. जर मुलं तसं जर खात नसतील तर आपल्याला काय करायचंय, आपण जी सुकी भाजी बनवतो ही भाजी घ्यायची आपल्याला मुलांना खाण्याकरता. कढीपत्ता साईडला काढून घेतलेला आहे मी.
तर ही आपल्याला असे करून द्यायचं आहे मुलांना. फक्त वरचं अंग तोडायचं आणि वरची बाजू वरची बाजू उलगडून त्याच्यात आपल्याला भाजी भरून घ्यायची, सुकी भाजी. तर ह्या पद्धतीचा आपण पराठा तयार केलेला आहे, मुलांना खूप आवडेल असा. आणि ही लहान मुलं ह्याच्याकरता हट्ट खूप करत असतात आणि ही मी आज बनवलेलं आहे, बघू शकताय. आणि आमच्या बारक्याला तर खूप आवडतो, तुम्ही पण बनवा. गडी माझ्याकडून व्यवस्थित नव्हती झाली म्हणून मी परत ना गडी घालून घेतली बघा. असे डब्याला पण तुम्ही टिपिंग देऊ शकताय दोनमध्ये बाजू कट करून शाने. तर ह्याच टाईपचा तुम्ही पण मुलांना पराठा बनवून खाऊ घाला. चला तर आता मी इथंच थांबत आहे, नाही क्लिप करता व्हिडिओ पूर्णपणे बघा. लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलमध्ये बघायला भेटतील. धन्यवाद.